राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा Abtak News India. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
धुले मालेगांव लोकसभा सीट से बीजेपी उम्मीदवार डॉक्टर सुभाष भामरे के लिए आज खुद गृह मंत्री अमित शाह ने धुले शहर में एक विशाल काय रैली से संबोधन किया. मालेगांव शहर भाजपा अध्यक्ष देवा पाटील और विवेक वारोड़े आज धुलिया में आयोजित भाजपा की सभा में शहर भर से तीस से अधिक गाड़ियों में भाजपा कार्यकर्ताओं को लेकर पहुंचे और अमित शाह का भाषण सुना, जिसके बाद इन सभी कार्यकर्ताओं का उत्साह काफी बढ़ गया और जमीनी स्तर पर बड़े पैमाने पर काम करने का इरादा जाहिर किया. रैली में महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और पालक मंत्री दादा भुसे समेत कई लोग शामिल हुए. इस संबंध में आज मालेगांव शहर और तालुका के बीजेपी कार्यालय में बीजेपी कार्यकर्ताओं में काफी उत्साह देखा गया और यहां बीजेपी महिला मोर्चा और बीजेपी युवा मोर्चा समेत अन्य लोगों ने अब की बार चार सौ पार के नारे लगाए. गौरतलब है कि वोटिंग को सिर्फ सात दिन बचे हुए हैं और वोट के लिए बीजेपी का डोर टू डोर कैंपेन तेजी से जारी है. इस संबंध में बीजेपी कार्यकर्ताओं ने क्या कहा है, देखिए आगे वीडियो में.
आदरणीय अमितजी शाह यांचं आज धुळ्यात आगमन होते. त्यांची सभा आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी मालेगाव तालुक्यातून सगळं पदाधिकारी, म- महिला भगिनी आणि पदाधिकारी सर्व मोठ्या संख्येने आज मालेगावातून या शहर कार्यालयातून या ठिकाणाहून निघत आहेत. या सर्वांचा एकच निश्चय, एकच प्रण आहे की येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निश्चय या ठिकाणी सगळ्यांनी केला आहे. मग या ठिकाणी आम्ही सगळे प्रमुख पदाधिकारीच नव्हे तर छोट्यातून छोटा कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीला मनापासून प्रेम करतो असे सर्वजण स्वइच्छेने या ठिकाणाहून धुळ्याकडे कूच करतायत. म्हणून मी आपल्या सर्वांना एक विनंती करेल की जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मतदान करा आणि भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करूया. धन्यवाद.
आज महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांची प्रचार सभा आहे धुळे येथे. तर भारताचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब यांच्या उपस्थितीत ही सभा होणार आहे. तर मालेगाव शहराचे आम्ही सर्व युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा ही टीम, या टीमचा एक आम्ही हे संकल्प केलेला आहे का सुभाष बाबांना यावेळेस लाखाधिक मताने निवडून आणायचं आणि जास्तीत जास्त मतदान करून आम्ही या भारताला अ, विश्वगुरू बनवण्यासाठी जो मोदी साहेबांनी संकल्प केलेला आहे, तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त मतांनी सुभाषबाबा भामरे यांना निवडून आणू, अशी ह्या सभेच्या निमित्त आम्ही जे धुळेला चाललो आहे असं जाहीर करतो.
भारतीय जनता पार्टीचे व महायुतीचे धुळे लोकसभेचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या प्रचारार्थ भारतीय भा- भारत देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहा यांची जाहीर सभा आहे. तरी मालेगावातून आम्ही सर्व युवक जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या सभेसाठी व बाबांना या लोकसभेतून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धुळ्याला सभे येथे जात आहोत. धन्यवाद.